नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात? मी पण मस्त आहे. तर आज बनवूया मस्तपैकी मिसळ, पण ही मिसळ जरा वेगळ्या पद्धतीची आहे. तर सर्वप्रथम कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, आलं, लसूण आणि खोबरे ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. नंतर एक छोटीशी कढई घ्यायची, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आणि थोडीशी हळद टाकायची. नंतर आपल्याला जी मिसळसाठी सर्व सर्वप्रथम महत्त्वाचं आहे ती म्हणजे मटकी आणि त्याच्यामध्ये थोडेसे कडधान्य दुसरेही टाकले तरी चालतील. तर हे सर्व घेतलेलं मोडाचं आपण ह्याच्यामध्ये टाकायचे हळदीमध्ये आणि चांगलं ह्याला परतून घ्यायचं आहे. साधारण दोन ते तीन मिनटं छान परतायचं आहे. आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरील हा व्हिडिओ सर्वप्रथम बघत असाल आणि अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर लाईक, शेअर, कमेंट करायला देखील विसरू नका. बघू शकता ह्याच्यामध्ये मटकी आणि वाटाणा वगैरे टाकून घेतलेला आहे. छान हे परतून घ्यायचं आहे आपल्याला एकसारखं. आता त्याच कढईमध्ये हे सर्व काढून घ्यायचं आपण परतलेलं आणि थोडंसं तेल टाकायचं. आता मिसळ आहे म्हटल्यानंतर थोडंसं तेल जास्त असलेलं चांगलंच. आता मला माहिती आहे तेल जरी शरीरासाठी चांगलं नसलं तरी काही ह्याला थोडंसं तेल जरा लागतं, तरी एवढं तेल नाही आहे पण तुम्हाला असं व्हिडिओमध्ये वाटत असेल. ह्याच्यामध्ये आपण मोहरी टाकायची आहे, थोडंसं जिरं टाकायचं आहे. मोहरी चांगली तडतडली की ह्याच्यामध्ये जो आपण मसाला केला आहे त्या मसाला टाकून घ्यायचा आणि छान असं परतून घ्यायचं आहे बघा. ह्या मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. थोडासा घाटी मसाला टाका इथे एक दीड चमचे, कारण की मिसळ ही चांगली तर्रीदार आणि लालसर अशी छान लागते. आणि मिसळ कशी झणझणीत पण लागली पाहिजे, त्यामुळे तुम्हाला ज्या पद्धतीत तिखट आवडत असेल तेवढे तुम्ही इथे टाकून घ्या चांगलं घाटी मसाला आपला आणि छान असं परतून घ्या. त्याचबरोबर थोडंसं लाल मिरची पावडर टाका.
थोडासा घा गरम मसाला घाला, नाहीतर मिसळ मसाला घाला आणि छान असं परतून घ्या. नंतर मटकी आणि वाटाणा ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे देखील छान परतून घ्यायचे. नंतर ह्याच्यामध्ये पाणी ओता. जेवढं तुम्हाला पाणी आवश्यक आहे तेवढं टाका. मटकीच्या ह्याच्यामध्ये आपल्याला रस्सा चांगला लागतो, त्यामुळे रस्सा चांगला करा. मी इथे आमच्या दोघांसाठीच बनवते, त्यामुळे मला एवढीशी पुरेशी आहे. आता गॅस एकदम स्लो फ्लेमवर ठेवून चांगले ह्याला कडू द्या. चवीनुसार थोडंसं मीठ टाकायला विसरू नका बरं का. तुम्ही बघू शकता छान अशी आपली मिसळसाठी जी रस्सा आहे तो छान असा कडतोय, तरी पण किती मस्त आहे ती बघू शकता. आपली आमटी छान तयार झाली रस्सा की नंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची, त्याच्यामध्ये आपला आवडता फरसाणा टाकून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. नंतर आपण केलेला गरमागरम रस्सा ह्याच्यामध्ये ओतायचा आहे. छान असं झणझणीत कट ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, मिसळ आहे म्हटल्यानंतर कांदा तर झालाच पाहिजे. मग कांदा बारीक चिरलेला टाकून घ्यायचा आहे आणि नंतर लिंबू पिळायचा आहे. आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.